नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय एकशे सेहेचाळीसा अस्माक तीर्थ महात्मा. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडे वाच. अस्माक ततो गच्छन पितृतीर्थमनुत्तमं पेत्रत्वाद्यत्र मुच्यते पिंडेनकयं पूर्वजः. मुनिश्री श्री मार्कंडे वदले, महाराज, त्यानंतर अति अतिउत्तम अस्माक नावाच्या पितृतीर्थात जावे. तिथे एका पिंडदानाने पूर्वज प्रेतातून मुक्त होतात. युधिष्ठिरने विचारले, हे अनघ, आपण मला अस्माक तीर्थाचे महत्त्व अवश्य कथन करावे. तिथे स्नान व दान व पिंडदानाने जे पुण्य मिळते तेही सांगावे. मनुष्य श्री मार्कंड वदले, हे नृपश्रेष्ठ, प्राचीन कल्पात ऋषिदेव संयोगात असाच मी असा प्रश्न विचारला होता जसा तुम्ही मला विचारलात. प्रयाग व पुष्कर पुष्कररहित सर्व सप्तसागराचे एकत्रित साम्य या तीर्थाशी निःसंशय नाही. सोमनाथ स्थापित सोमनाथ प्रसिद्ध तीर्थ आहे. तिथे चंद्रग्रहणात जे पुण्य स्नान आदींनी प्राप्त होते, मनुष्यास तिथे साधारण स्नानाने ते पुण्य प्राप्त होते. मासंती अमावस्येला प्रीती पितर निज संततीकडे स्वकर्म स्वकर्मार्थ पाहतो. कोणी आमच्या कुळात को आमच्या पिंड निमित्त पिंडदान करेल का? पिता, पितामह, प्रपितामह हे वसु, रुद्र व आदित्य स्वरूप आहेत. हे ही सनातनी ऋती श्रुतिरेषा आहे असे देव आणि तपस्वी ऋषींनी सांगतात. राजा, एकदा पिंडदान व तर्पण केल्यास तिथे इथे जे फल प्राप्त होते ते तुम्ही ऐका. राजेंद्र, बारा वर्षापर्यंत उत्तम ऐश्वर भोगल्यावर उत्तम जन्म प्राप्त होतो. युगानुयुगे अस्माक तीर्थात पितामह नित्य अवलोकन करतात. ही स्वगोत्री वंशाची अमावस्या अस्माक तीर्थात होईल. जो तिथे जाऊन स्नान दान करून पितरांचे तर्पण करतो तो सर्व पापरहित होऊन स त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होते. राजा, या जलात अग्नितीर्थ आहे ज्याच्या केवळ दर्शनाने पारा पापराशी विलीन होतात. इथे केवळ स्नानाने ब्रह्महत्येचे पातक नष्ट होते. नित्य श्वेतवस्त्र धारण केलेल्या नियमयुक्त जितेंद्र तीर्थ एक महिना एकभुक्त राहून सालंकृत कन्यादानचे संपूर्ण फाल फल प्राप्त करतो व पितृलोकात पूजित होतो. त्यानंतर इंद्र इहलोकात पृथ्वीवर समुद्रापर्यंत महाभोगशाली होतो. तसे धनधान्य संपन्न दाता व धार्मिक होतो. तिथे शुचिर्भूत होऊन उपवास केल्यास ब्रह्मलोक प्राप्त होतो. जो अस्माक तीर्थक्षेत्री जाऊन प्राण त्यजतो तो करोडो वर्षे रुद्रलोकात पूजित होतो. त्यानंतर स्वर्गप्राप्तीचा लाभ देणारे कर्म क्षीण झाल्यानंतर स्वर्गातून निघून तो इहलोकात सुवर्णमणी मोत्यांनी भरलेल्या कुळात रूपसंपन्न होऊन जन्म घेतो. विधिपूर्वक अभिषेक करून भगवान श्री शंकराचे पूजन केल्यास अश्वमेधाचे फल प्राप्त होते. तो धनाढ्य, रूपसंपन्न, दक्ष, दानी व धार्मिक होतो. चतुर्वेदांचे स्वाध्यायाने जे पुण्य मिळते तसेच सत्यवादी पुरुषांना जे पुण्य मिळते ते पुण्य फल त्या तीर्थात अभिषेक केल्यास निश्चितच प्राप्त होते. पूर्वी श्री शंकराद्वारा रचित ते तीर्थ सर्व तीर्थात परमश्रेष्ठ तीर्थ आहे.
हृदय हृदय स्वयं भगवान श्री विष्णू, श्री महेश्वर, जप गंधर्व, अप्सरा, वायुदेव, विश्वदेव, च चंद्र, सूर्यासह पितृगण, मरीच, अत्री, अंगिरा, पुलस्त, पुलह, क्रतु, प्रचेता, वशिष्ठ, भृगु, नारद, च्यवन, गालव, महामुनी महामुनी वामदेव, वालखिल्य, गंधार, तृणबिंदू, जाजली, उद्योजक, शृडभंगु, ऋषिशृंग तसेच सन सनंदन, शुक्र, भारद्वाज, वात्स्यायन, अगस्त्य, मित्र, वरुण, मुनिश्रेष्ठ विश्वामित्र, गौतम, पौलस्त्य, कपिल, वही वै पंचशिख तसेच अन्य अनेक कठोर व्रतधारी मुनी, महर्षी व देवतागण तपस्वीबरोबर तिथे क्रीडा करतात. मनुष्य, योगींद्र, पितृगण आणि पितामह अस्माक तीर्थात निश्चित स्थित असतात. पिता, पितामह, प्रपितामह तिथे सर्व तिथे स्वकर्मानुसार पाप व पुण्य प्राप्त करतात. पिता, पितामह, प्रपिता प्र प्रपितामहाच्या प्रपितामहाच्या निमित्ताने दिलेली वस्तू त्यांना प्राप्त होते. नृपश्रेष्ठ, जीवात्मा माता पिता, सर्व बंधू, मित्र, जनसमुदाय, धन, प्रिय पुत्र व शरीर सोडून शुभाशुभ कार कर्मवासने वायुरूप होऊन अर्थात सर्व प्राण्यांच्या दृष्टीने अदृश्य होऊन श्रेष्ठ परमा परमात्माद्वारा निज कर्मानुसार शुभाशुभ गती प्राप्त करतात. राजा, त्या योनीची प्राप्ती कृतक कर्माचे फल आहे. राजा युधिष्ठिरने विचारले, ब्राह्मण, कोणत्या कारणास्तव बंधूंनी शुभाशुभाची प्राप्ती न होता जीवात्मा एकटाच जन्म घेतो, तो एकटाच मरतो, तसे एकटाच पाप पुण्य भोगतो? श्री मार्कंडेय वदले, तू विचारलेल्या महत्त्वपूर्ण प्रश्नाचे मला स्मरण झाले. पितामह, श्री ब्रह्मदेवाचे मी श्रवण केले मुखोद्गत तुला सांगतो. ऋषीच्या सभेत प्रथम श्री ब्रह्मदेवाकडे मी हे जाणले की कोणी कोणाचा मा माता पिता नाही, कोणी कोणाचा बंधू व मित्र नाही, वायुरूप रूपाचे देहधारी रूपही समजत नाही. प्रिय राजा, जर लोकात असे झाले नाही तर चराचर सर्व मरा मर्यादारहित होऊन विनाश ओढून घेतील असे समजून लोकमर्यादेच्या स्थापकांनी लोकमर्यादेची स्थापना केल्यामुळे धर्म नष्ट होत नाही. धर्माचा विनाश झाला पुन्हा अधर्म मनुष्याला तिरस्कृत करेल. स्वधर्मापासून परावृत्त झाल्यावर मनुष्याचे नर नरकात गमन होते, गमन निश्चित असते. संपूर्ण जग मर्यादेचे उल्लंघन करून निर निर्बद्ध स्वेच्छाधारी स्वेच्छाचारी होईल. त्यामुळे महर्षींनी शास्त्रानुसार मर्यादेची स्थापना केली. स्नान, दान, जप, होम, स्वाध्याय, देवपूजन, पितृतर्पण तसेच पिंडदान, अतिथी पूजन आदी कर्म शास्त्रानुसार पालनीय आहे. प्रिय युधिष्ठिर, माता प्रिय युधिष्ठिर, पिता, पितामह, प्रपितामह हे तिन्ही ब्र श्री ब्रह्मा, श्री वि श्री विष्णू, श्री महेश्वरच्या रूपात तीन देवता म्हणून स्मरण केले जातात. त्याचे पूजन केल्यास सर्व पूजित होतात. त्याचप्रमाणे माता मातामह, प्र प्रमातामह या तिन्हीही पूजनीय आहेत. त्यामुळे सर्व प्र सर्व प्रकारचे वेद व धर्मशास्त्र सांगितले धर्माचे नित्य आचरण करत मनुष्य पाप पापांशानेही दूषित होत नाही. जर मनुष्य लोक परलोकात स्व कल्याण इच्छितो तर श्रुती स्मृतीमध्ये सांगितले धर्माचे मनापासून उल्लंघन करू नये. पिता पुत्र नेहमी बिंबातून निघालेल्या बिंबाप्रमाणे एक रूप असतात. श्रुती स्मृतीच्या अर्थानुसार ते विभक्त असूनही विभक्त नसतात. त्यांचा आत्मा एकच असल्यामुळे स्वतःच आत्म्याचा उद्धार करावा, आत्म्याचा विनाश करू नये. हे पार्थ, ते पुत्रद्वारा विना पिंडदान वा विना तर्पण संभव नाही. हे जाणून पुत्रांनी प्रयत्नपूर्वक पिंडदान तसे उदकदान करावे. पिंडदान व तर्पण याने आयु, धर्म, यश, तेज तसेच संतानांची वृद्धी होते. समुद्रापर्यंत जे पितृक्षेत्र आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. तिथे दिलेले द दान महाफलदायी असते. हे कुरुनंदन, गया, पुष्कर, ज्येष्ठा ज्येष्ठ प्रयाग, नैमिष क्षेत्र, कुरुक्षेत्र व प्रभास तीर्थात पिंडदानाचे तसे तर्पणाने हे जे फल बुद्धिमानांना सांगितले आहे ते फल अस्माक तीर्थात निःशेष प्राप्त होते. तिथे श्री ब्रह्मदेव, श्री विश श्री विष्णू, श्री पार्वतीसह श्री शंकर, इंद्र आदी देव, पि सर्व पितृगण, मुनी, समुद्र, नद्या, पर्वत, मेघ तसेच सर्व पितर सर्व तीर्थाहून अधिक रूपात स्थित असतात. तिथे हत्तीच्या गंडस्थलासमान ब्रह्मशिला स्थित आहे. तो ती कलियुगात दृष्टिगोचर नाही. हे नृपश्रेष्ठ, जसे गया क्षीरप्रधान आहे तसे वैशाख महिन्यात अमावस्येला ती क गजकुंभासमान शिळा ते तीर्थ व्याप्त करते. तिची व्याप्ती दोन कोस परिमित आहे. वैशाख अमावस्येला जो तिथे जाऊन श्राद्ध करतो त्याचे पितर शतवर्षापर्यंत अक्षय तृप्त होतात. राजा, अन्य अमावस्येला तिथे स्नान करून जितेंद्र होऊन विधिपूर्वक मंत्रयुक्त श्राद्ध करण्यास अग्निष्टोम, अश्वमेध यज्ञ व वाजपेय फल मिळते. तसे मला श्री शंकराने सांगितले आहे. रौरव आदी सर्व नरकातील पिता पितामह आदी सर्व एकदा एकदा एकदाच पिंडदान तसे तर्पण केल्यास विशेषतः प्रलयापर्यंत पितृलोकात प्रसन्नपणे स्थित होतात. हे कर्मस्थ असतात. जे दूषित कर्मात स्थित आहेत आहेत त्यां ज्यांचे कर्म व शाप प्रेतो योनीस योग्य आहे ते सुद्धा एकदा पिंडदान केल्यास निःशेष मुक्त होतात. त्या तीर्थात हत्तीसमान दिव्य शिला आहे. ही पापक्षय करणारी शिळा पूर्वी श्री ब्रह्माने निर्माण केली. राजा, या शिळेनंतर न्यायपूर्वक पितरांच्या उद्देशाने बुद्धिवान पुरुषांनी दक्षिणेकडे अग्रभागात असलेल्या दर्भावर पिंडदान करावे. सिद्ध अन्नाने विधिपूर्वक श्राद्ध श्राद्ध केल्यास श्राद्ध करणाऱ्या पि ब्राह्मणांना पितृ उद्देशाने वस्त्रांची जोडी, छत्री, पादत्राणे, कमंडलू, विविध दक्षिणा द्यावी. हे राजश्रेष्ठ, जो हे देतो त्याचे पुण्यफल तुम्ही ऐका. त्याचे पितर बारा वर्षापर्यंत निःशेष तृप्तीचा अनुभव घेतात. त्या तीर्थात पिता पितामह वायुस्वरूप होऊन स्वकुळातील पुरुषाला येताना पाहून विचार करतात. त्या तीर्थात आमचा पुत्र येऊन स्नान करून आम्हाला जल देईल, श्राद्ध व पिंडदान करेल, त्यामुळे आम्हाला उत्तम गती प्राप्त होईल. मनुष्याने स्नान केल्यावर वस्त्रातून जे जलबिंदू पडतात त्या जलबिंदूंनी पितरांना निःशेष तृप्ती होते. त्या मनुष्याच्या केसातून पडणाऱ्या जलबिंदूने अग्न अन्य स्वगोत्रेच अग्निसंस्काररहित सर्व मृत तृप्त होतात. त्या तीर्थात जो कोणी मनुष्य विधिपूर्वक श्राद्ध करून पितृसंहिताचा जप करतो तो त्वरित त्यांचा उद्धार करतो. सोमवती अमावस्येला मनुष्याने एकदा पिंडदान केल्यावर अक्षय लोक प्राप्त करतो. तिथे निशेष सर्व अक्षय होते. तिथे जे पितृसंहितेचा जप, पठन व श्रवण करतात ते त्वरित पितृगणांचा उद्धार करतात. राजा, त्या तीर्थात अमावस्येला पितृगणांच्या उद्देशाने नील सर्वांग असलेला बैल अभिषेक करून सोडावा. त्याचे पुण्यफल बृहस्पतीचे कथन केल्यास करण्यास असमर्थ आहेत. राजा, तरीसुद्धा ते ऐकण्याची इच्छा असल्यामुळे मी सर्व काही तुम्हाला सांगतो. याचे जे पूर्व पुरुष रौरव आदी नरकात यातना सहन करतात त्या सर्वांना एकवीस पिढ्यापर्यंत तो केवळ बैल सोडण्याने तारतो. ज्या बैलाचा लाल वर्ण, मुख व शेपटाचा रंग, खूर व शिंगांचा पिंगट रंग असतो त्याला नील बैल म्हणतात. तसेच त्याचे सर्वांग पिंगट असते आणि फक्त शेपूट व खुरांचा रंग पांढरा असतो त्याला पिंगट बैल म्हणतात. तो पितृगणांची प्रीतिवर्धन करणार आहे. कबुतरासमान रंग, मस्तकावर तिलक अशा सर्वांग सुंदर बैलास बभ्रू म्हणतात. सर्वांग एक वर्णाचे व शे शेपूट खुर पिंगट वर्णाचे असेल तर पितृगणांना सद्गती देणाऱ्या त्या बैलाला खुर पिंगट म्हणतात. ज्याचे डोळे लाल नि संपूर्ण शरीर दृढ व नील काळे म्हणजेच काळे असते अशा बैलालाही नील बैल म्हणतात. हे बैल हे नील बैलसुद्धा पाच प्रकारचे वैश्य असतात. वैश्याच्या घरी जन्मलेला बैल विशेष असतो. घरी जन्मलेल्या वासरास कधी वाहून नेण्याच्या कार्यात जुंपत नाही. वैश्याने बैल सोडल्यास तो पितृऋणातून मुक्त होतो. जो ब्राह्मण घरी जन्मलेले वास वासरास वाहन कार्यास लावतो त्या ब्राह्मणाच्या पितृगणाचे ब्रह्मलोकात जाऊन अधपतन होते. जसं तो बैल जलप्राशनानंतर प मस्तक हलवतो तसं ब्राह्मणाच्या पितृगणांना तृप्ती करतो. शिवाय बैलाच्या मस्तक हलण्याने पितृगणांच्या नरकातून उद्धार होतो. त्याचे शेपूट हलवल्यावर जे बल जलबिंदू मार्गावर पडतात ते जलबिंदू पतित वंशाचा त्वरित नरकातून उद्धार करतात. पावसाळ्यात गर्जना करत शिंगाने जमीन खोदत असताना बैलाच्या खुरांनी जी माती उडते त्यामु त्यामुळे ऋषी तृप्त होतात. जलप्राशन करून तो पितरांना तृप्त करतो. खाणे तसेच जमीन शिंग शिंगाने खोदण्याने देवांना तृप्त कर तृप्त करतो. धर्मपुत्र युधिष्ठिर धर्मस्वरूप तो बैल गरजत ऋषी जसे मनुष्यास तृप्त करतो. भूतपिशाचाने व न चातुर्विक दिवशी येणाऱ्या ज्वराने पीडित मनुष्यास अस्माक तीर्थाची यात्रा करावी, जे सर्व पीडन पीडानाशक आहे. निर्मल जलात स्नान करून मस्तक, बाहुबल, नाभी व गळ्यात दर्भ बंधन करून पुन्हा देवाजवळ जाऊन श्री विष्णू भगवंताला प्रदक्षिणा घालावी. त्यानंतर गायत्री मंत्राचा विष्णूच्या म मंत्राचा स्पष्ट उच्चार करून शरण्ये सर्वदेव नमस्कृत श्री नारायण नमस्कार करून प्रार्थना करावी. यज्ञांगां यज्ञाचे उत्पत्तीस्थान आपणास नमस्कार असो. सर्वव्यापी भगवान आपणास नमस्कार असो. देवेश कलनाभ कमलनाभ सनातन आपणास पुन्हा आपणास माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. दामोदर आपला जय असो. अनंत, आपण माझ्यासारख्या शरणागताचे रक्षण करा. चराचर जगतात आपणच करता, आपणच हरता आहात. आपणच सर्व जीवांचे पालन करतात. आपणच सर्व भुवनाचे धार धारण पोषण करता आहात. देवेश, आपण प्रसन्न व्हा. सुप्त अंग जागृत करा. शून्य अंग स सचेतन करा. हे हरी, मी आपल्या भक्तीत मग्न होऊन आपल्या ध्यानात रत असावे. देवा, अशा प्रकारे मी आपली स्तुती केली आहे. भगवान अच्युत, आपण माझ्यावर अनुकृपा करा. पापापासून आपण माझे रक्षण करा. शरणागताचे रक्षण करा. अशा प्रकारे दानव विनाशक देवेश भगवान श्री विष्णूची स्तुती करून पुन्हा पुन्हा करून योग्य ब्राह्मणांना भोजन द्यावे. वेदांत सांगितलेल्या शास्त्र नियमानुसार विधिपूर्वक तिथे स्नान करून ब्राह्मणाकडून स्व स्व स्वस्ती वाचन करून ब्राह्मणांना योग्य दक्षिणा देऊन निरोप द्यावा. तिथे त्या तीर्थात मनुष्य भ अथवा भक्तिपरायण स्त्रीने स्नान करून नित्यकर्मातून निवृत्त होऊन यथाविधी स्नान यथाविधी श्राद्ध केले यथाशक्ती दक्षिणा द्यावी. त्या तीर्थात मनुष्य जोपर्यंत दूध, मध, दही अथवा शीतल जलाने भगवान भगवानाला स्नान घालतो तोपर्यंत तोपर्यंत पितर कमलपात्रात जल पितात. उत्तरायण दाक्षिणायनाच्या प्रारंभी विषुवत काळात म्हणजे जेव्हा दिवस रात्र समान असतात तेव्हा युगाच्या आदिभूत तिथी सूर्य संक्रमणात देवेश्वर भगवानाचे विधिपूर्वक फुलांनी पूजन करून नैवेद्य अर्पण करावा. अश्वमेध यज्ञाचे उत्तम फल प्राप्त करतो. राजा त्या तीर्थातून सूर्यग्रहणात राहून स्नान आदी नियमांचे पालन करणारा स्व सूर्य तेजासमान विमानाने श्री विष्णू लोकात पूजित व्हावा. त्या तीर्थात पितृगणांचे श्राद्ध करणारा सत सत्पुत्र जन्मा जन्माचे फल प्राप्त करतो. हे ऐकल्यावर सर्व इंद्र आदी देव श्री ब्रह्मदेव श्री विष्णू स्वतः श्री शंकराने श्री महेश्वराची स्थापना केली. हे तीर्थ सर्व रोग शांत करणारे सर्व पाप विनाशक आहे. अस्माक तीर्थात अमावस्येपासून पूर्ण वर्षभर पितृगणांचे पिंडदान करून व दाक्षि दक्षिणाभिमुख होऊन दर्भयुक्त तिळमिश्रित जल देणाऱ्या त्रि त्रिपुष्कर गया, प्रयाग, प्रभास व नैमिष तीर्थात श्राद्ध केल्याचे पुण्यफल प्राप्त होते. मनवादी व युगादी तीर्थात तसे व्यतिपातात दिवस संपल्यावर मातापित्यांचे पिंडदान करणारा अश्वमेधाचे पुण्यफल प्राप्त करतो. या तीर्थात स्नान करून भगवान श्री विष्णू, श्री ब्रह्मदेव, श्री शंकराचे भक्तिपूर्वक पूजन करून रात्री जागरण जागरण करणारा सर्व पापरहित होऊन इंद्रदेवाचे आतिथ्य प्राप्त करतो. त्या तीर्थात स्नान करून श्री विष्णूची दर्शन घेऊन व विशेष विधीचे पूजन करून पुन्हा पुन्हा भक्ती करणारा पुत्रांसहित अशा प्र अशा त्याच्यावेळी पितरांना सद्गती मिळते. श्री ब्रह्म, श्री विष्णू, श्री महेश हे तिन्ही देव एक मूर्ती आहे. परस्पर एक दुसऱ्याचा कार्य कार्यकारण भाव प्राप्त आहे. अत्यंत सूक्ष्म रूप उत्तम महाफल देणारे आहेत. राजा, अस्माक तीर्थाचे हे महापाप विनाशक महात्म्य आहे. आता तुम्हास अन्य काय विचारायचे आहे? हा स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वातील अस्माक तीर्थ महात्म्यवर नावाचा एकशे सेहेचाळीस सेहेचाळीस अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.